अहो मंडळी, हे फक्त नाचणीचे पीठ वापरून बनवलेले घावन तर पहा, किती जाळीदार आणि पातळ आहेत. सगळीकडे अगदी एकसारखी जाळी पडली आहे. या घावनचा हाताने असा गोळा जरी केला तरी परत घावन होता त्या स्थितीत येतोय. एवढा हा घावन मऊ लुसलुशीत होतो. अगदी घावनचा एक घास तोडून तोंडात टाकला तर लगेच विरघळतो, एवढा हा घावन छान होतो. हा घावन जेवढा छान दिसतोय ना तेवढा चवीला देखील खूप भारी लागतो. यामध्ये ना इनो वापरलाय, ना सोडा, ना रवा, तांदूळ यातलं काहीच वापरलं नाहीये. फक्त नाचणीचं पीठ, त्यामध्ये योग्य प्रमाणामध्ये पाणी आणि चवीपुरतं मीठ एवढंच वापरून हे घावणे बनवलेत. हे घावन बनवणे एकदम सोपे आहेत. म्हणजे जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला तर पहिल्या प्रयत्नात सुद्धा अगदी परफेक्ट घावन बनवू शकता. एवढ्या सोप्या भाषेत आणि सोप्या पद्धतीमध्ये छोट्या मोठ्या टिप्ससह हा व्हिडिओ बनविला आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. हे नाचणीचे पीठ आहे, घरघंटीवरून दळून आणले. हे मी भाकरीसाठीच पीठ दळून आणलेलं पीठ आहे. वेगळं घावन पीठ वगैरे असं काहीच नाही आहे. फक्त नाचणी ही जुनीच वापरावी, नवीन नाचणीचे घावन येत नाहीत. म्हणजे तुम्ही तुमच्या जवळील दुकानातून नाचणी घेऊन दळायला देऊ शकता, तिचे घावन आणि भाकरी छानच होईल. पण नवीन शेतातील नाचणी घावनसाठी दळायला देऊ नका. आता याच पिठाचे आपण घावन बनवणार आहोत आणि घावनसोबत खायला चटणी देखील बनवणार आहोत. ही चटणी अगदी झटपट होणारी चटणी आहे, ते पाहूया. इथे मी चटणीसाठी एका प्लेटमध्ये थोडं ओलं खोबरं कापून छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. तुम्ही खोबरं खोवून घेतलं तरीही चालेल. 4-5 लसूण पाकळ्या घेतल्यात, 3-4 कढीपत्त्याची पानं घेतलीत, कोथिंबीर घेतली आणि 2 ओल्या मिरचीचे तुकडे घेतलेत. आता हे सर्व मिक्सरला फिरवून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं, लसूण, कोथिंबीर, मिरची हे सर्व काढून घेतलं. फक्त कढीपत्त्याची पानं नाही टाकली. यामध्येच चवीपुरतं मीठ टाकलं. हे सर्व लागेल तसं थोडं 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 पाणी टाकून याची छान बारीक पेस्ट करून घेऊया. तुम्ही पाहू शकता चटणी छान बारीक करून घेतली. चटणी थोडी घट्ट वाटते म्हणून यामध्ये थोडंसं पाणी टाकलं. एका तडका पॅनमध्ये एक छोटा चमचा भरून तेल घेऊन यामध्ये कढीपत्त्याचा तडका दिला. तुम्ही कढीपत्त्यासोबत मोहरीसुद्धा टाकू शकता, खूप छान चव येते. हा तडका असाच मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतला आणि चमच्याने ढवळून घेतलं. आपली चटणी तयार आहे. आता घावन पाहूया. एका भांड्यामध्ये हे एक पेला भरून नाचणीचं पीठ घेतलं आणि अजून थोडंसं पाव पेला भरून पीठ घेतलं. यामध्ये जेवढं आपण पीठ घेऊ त्याच्या डबल पाणी टाकायचं असतं, म्हणून पीठ घेताना वाटीने मापूनच घ्या, म्हणजे पाण्याचा अंदाज बरोबर समजतो.
पहिल्यांदा इथे मी जसं आपण पीठ घेतलं तसंच एक पेला आणि पाव पेला भरून पाणी घेतलं. आता हे याच पेल्याने छान मिक्स करून घ्यायचं. गुठळ्या मोडून घ्यायच्या. हे खूप घट्ट वाटतंय ना? आता यामध्ये पुन्हा एक पेला आणि पाव पेला भरून पाणी घ्यायचं. तुम्ही जर एक पेला पीठ घेतलं तर 2 पेले पाणी असं प्रमाण घ्यायचं. हे छान मिक्स करून घेऊया. गुठळ्या ठेवायच्या नाहीत. तुम्ही असं हाताने सुद्धा मिक्स करून गुठळ्या मोडू शकता. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि हे पीठ पुन्हा छान ढवळून घ्यायचं. मंडळी, तुम्हाला आपल्या चॅनलवरचे व्हिडिओज, रेसिपीज थोडे जरी आवडत असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, तरच तुम्हाला आपल्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. गॅसवर भिडा गरम करत ठेवला. एक कांदा असा अर्धा कापून काटे चमच्याला लावून घेतला आणि या कांद्यानेच भिडा पूर्ण पुसून घेतला. भिड्यावरती 2-3 थेंब तेल घेतलं आणि या कांद्यानेच हे तेल पूर्ण भिड्याला लावून घेतलं. आता भिडा छान तापवून घ्यायचा. भिड्यावरतून अशी वाफ निघाली पाहिजे की समजायचं आपला भिडा मस्त तापलाय. भिडा तापल्याशिवाय वरती घावण टाकायचं नाही. आता आपण या भिड्यावरती घावण टाकूया. घावण टाकायच्या आधी हे पीठ असं छान ढवळून घ्यायचं, कारण पीठ थोडा वेळ जरी हे असंच राहिलं ना तरी पीठ खाली बसतं आणि पाणी पाणी वरती राहतं. म्हणून पीठ असं ढवळून घेऊन एक पेला भरून पीठ घ्यायचं आणि लगेचच असा पेला गोल फिरवत हे पीठ भिड्यावरती असं गोल ओतायचं. घावण टाकताना गॅस फास्टच ठेवायचा, तरच घावणला छान जाळी पडेल. आता लगेचच वरती झाकण ठेवूया आणि 1 मिनिटाच्या आतच झाकण बाजूला काढायचं. आता पहा घावणमधील वाफ कशी बाहेर निघते आणि घावण हळूहळू सुकत चाललाय. घावण पूर्णपणे सुकला की आपोआपच भिडा सोडतो, कडा मोकळ्या होतात. आता गॅस मीडियम ठेवायचा, नाहीतर घावण करपेल. कुठे गॅस नीट लागत नसेल तर भिडा सरकवून छान शेकवून घ्यायचा. घावणला जाळी पहा किती सुंदर पडली आहे. आपल्या चॅनलवर तांदळाचे, ज्वारीच्या घावणच्या रेसिपीसुद्धा आहेत. एकदम सोप्या भाषेत आणि सोप्या पद्धतीत भरपूर टिप्ससह सांगितले आहेत. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक शेअर करते, तुम्ही व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की पाहून घ्या. आता तुम्ही पाहू शकता हळूहळू घावणच्या कडा सुटायला लागल्यात. आता काविलत्याने किंवा डोसा परतवायच्या चमच्याने असा घावणच्या सर्व कडा सुटल्यात का ते पाहायचं. घावण भिड्यापासून मोकळा करून घ्यायचा आणि असाच घावण उचलून कॉटनच्या कापडावर ठेवायचा. घावण हा नेहमी कॉटनच्या कापडावरच ठेवायचा, म्हणजे घावण चिकटत नाही आणि पटकन सुकतो.
एक घावन काढून झाल्यावर दुसरा टाकायच्या आधी पुन्हा एकदा भिड्यावर 2 थेंब तेल टाकून असं कांद्याच्या सहाय्याने तेल पूर्ण भिड्याला लावून घ्यायचं. गॅस फास्टच ठेवायचा. आता घावनचे पीठ पुन्हा एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि भिड्यावर असं गोल ओतायचं. लगेच वरती झाकण ठेवलं. 1 मिनिटाच्या आतमध्ये झाकण बाजूला केलं आणि घावन सुकल्यावर, कडा मोकळ्या झाल्यावर घावन असा घेऊन कॉटनच्या कपड्यावर काढून घेतला. त्याआधी हा जो पहिला घावन आहे तो थंड झाला आहे. आता याची अशी घडी करून किंवा घडी न करता असाच तुम्ही डब्यामध्ये ठेवू शकता. आता याच कापडावर हा भिड्यावरचा घावन टाकून घ्यायचा. असा करत एक घावन बनेपर्यंत पहिला घावन व्यवस्थित थंड होतो. घडी करून बाजूला ठेवता येतो. अशा प्रकारे उरलेले सर्व घावन बनवून घेतले. आता हे घावणे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. पहा तर किती छान दिसतायत. माझा मुलगा तर हे चॉकलेटचे घावन म्हणून खातो. खूप चवीला छान लागतात, शिवाय पौष्टिक देखील आहेत. वाटीमध्ये खोबऱ्याची चटणी घेतली. पहा नाश्त्याची थाळी कशी दिसते. असा पौष्टिक नाश्ता जर तुम्ही शुगर असणारे आई बाबा, आजी आजोबांना दिला तर ते तुमच्यावर खूप खुश होतील. एकदा बनवून तर पहा आणि तुम्हाला घावणे जमले की नाही ते मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटू अशीच एक छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.